शेतकरी मित्रांनो नमस्कार, एस टी वैदिकमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जुन्नर तालुक्यातील एका शेतकऱ्याने एस टी वैदिक शिलाजीत ट्रीटमेंटचा वापर केलेला आहे आणि त्यांना त्यांच्या मिरची प्लॉटमध्ये आमूलाग्र असे बदल दिसून आलेले आहेत. म्हणजे त्यांनी एस टी वैदिक शिलाजीत ट्रीटमेंटचा वापर केला होता आणि त्यामुळं त्यांच्या प्लॉटमध्ये जे परिणाम जाणवलेले आहेत किंवा जे रिझल्ट आलेले आहेत ते जर आपण पाहिले तर ते खूप आश्चर्यचकित असे रिझल्ट दिसून आलेले आहेत. त्यांनी कसा वापर केला किंवा त्यांचा काय अनुभव आहे हे आपण बघणार आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे की थंडीमध्ये कोणत्याही पिकाची वाढ होत नाही, परंतु अशा थंडीमध्ये पिकाची खूप चांगल्यारीत्या वाढ झालेली आहे. त्यांनी जो फोटो काढला होता त्या दिवशी तारीख होती एकतीस एक दोन हजार चोवीस. त्या दिवशी जर आपण फोटो जर पाहिला तर त्या फोटोची जी उंची त्यांनी दाखवलेली आहे तर ती फक्त चोवीस सेंटीमीटर आहे आणि त्याचे जर फुटवे पाहिले तर जरा मोजकेच फुटवे आपल्याला दिसत आहेत. परंतु त्यानंतर शिलाजीत ट्रीटमेंट केली त्यांनी आणि त्या दिवशी शिलाजीत ट्रीटमेंट केल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी म्हणजेच चौदा एक दोन हजार चोवीस रोजी आपण जर त्याची उंची जर मोजली तर ती एकोणपन्नास सेंटीमीटर झालेली आहे आणि त्याचबरोबर त्याचे जर फुटवे पाहिले तर प्रचंड फुटवे असे त्या मिरची पिकाला आलेले. पंधरा दिवसांनी आश्चर्यचकित करणारे असे रिझल्ट आपल्याला त्याच्या तिथे दिसून आलेले. तर शेतकरी मित्र, ही शिलाजीत ट्रीटमेंट काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपले जे शेतकरी आहे ज्ञानेश्वर लोंढे, तुकाराम मालेगाव येथून, तर त्यांनी शिलाजीत ट्रीटमेंट कशी करायची याची थोडक्यात आपल्याला माहिती दिलेली ती पण आपण बघणार आहोत. शेतकरी मित्र, आपण ही केलेली शिलाजीत ट्रीटमेंट कमीत कमी तीन दिवस ठेवायची आहे आणि जास्तीत जास्त आपण किती दिवस तिला ठेवू शकतो. त्यावर येणारी जी मित्रबुरशी आहे ती आपल्या शेतीसाठी खूप उपयोगी आहे, त्यामुळे आपल्या शेतीमध्ये मित्र फंगस रेशो आहे तो पण वाढणार आहे. शिलाजीत ट्रीटमेंट आहे तर हिचा वापर केल्याच्या नंतर पिकामध्ये प्रचंड फुटवे दिसून येतील, फुलकळीमध्ये वाढ झालेली दिसून येईल आणि त्याचबरोबर उत्पादनाच्या गतीमध्ये पण खूप वाढ झालेली दिसून येईल. शिलाजीत ट्रीटमेंटमुळे अतिरिक्त साठा जो आपल्या पिकामध्ये उपलब्ध झालेला आहे त्याच्यामध्ये एकदम क्वालिटी उत्पादन निघणार आहे. जे झाडं ट्रेसमध्ये आलेले आहेत त्या झाडांना ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी शिलाजीत ट्रीटमेंट ही खूप चांगल्यारीत्या काम करणार आहे. तर शेतकरी मित्रांनी जी काही आपली शिलाजीत ट्रीटमेंट आहे सर्व शेतकऱ्यांनी ती स्वतः वापर करून अनुभव घ्या. तर त्याच्याविषयी जी काही माहिती आहे आपण ती पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ, जय एस टी वैदिक. मी Sanket Nandkishor Pawar, S C T Vaidik वितरक, ओझर, जुन्नर, पुणे. आज आपण पाहतोय हा जो मिरचीचा प्लॉट, हा आमच्या घरचा मिरचीचा प्लॉट आहे. आणि आत्ता जे एस सी टी वैदिकमध्ये नवीन फॉर्म्युला लॉन्च झाला आहे का शिलाजीत ट्रीटमेंट, तर त्यामध्ये आपण तो जो फॉर्म्युला आहे आपण तो ह्या मिरचीच्या प्लॉटला अवलंबला आहे. आता ह्या मिरचीच्या प्लॉटची मी थोडक्यात माहिती सांगतो. ह्या मिरचीचा प्लॉट हा शंभर टक्के S C T Vaidik plot आहे. याला आपण बेसलमध्ये आर एन पी एच म्हणजे root charger, nutri charger, pest cleaner, health charger, त्याचप्रमाणे कृषी अमृत, मायको चार्जर आणि गो अमृत याचा सर्वाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही जर पाहिले, ग्रोथ पाहिली, फुटवा जर पाहिला मिरचीचा तर एक नंबर दिसतोय. आणि प्रत्येक फुटव्यामागं आता कळीसुद्धा दिसायला लागली. म्हणजे हे जर तुम्ही बारीक पाहिलं, व्यवस्थित बघून घ्या, कळी पण दिसायला लागली. अजून मिरची बारीक आहे आपली पण. आणि जर पानाचं जर उदाहरण घेतलं तुम्ही, जर पानं पण पाहू शकता. म्हणजे श्री राम सर जे म्हणत असतात का जेवढं तुमचं पान मोठं तेवढं तुमचं फळ मोठं. आता पान तर नक्कीच मोठं झालेलं आहे, आत्ताशी कळी फेकली झाडाने तर त्याचं फळ पण शंभर टक्के मोठं मिळेल ही शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे. तर आपण याला जी शिलाजीत ट्रीटमेंट केली तर त्याचा फायदा असा झाला का मध्यंतरीच्या काळामध्ये जी थंडीचं प्रमाण वाढलेलं तर मिरचीला ही थंडी अतिरिक्त चालत नाही. तर ते त्यावेळेस प्रॉब्लेम असा झाला का याची जरा वाढ खुंटलेली. आणि त्याच टायमाला Shri Somnath sir B C O Nashik office ते जुन्नर ह्या विभागात कॅम्पेनिंगसाठी आलेले. तर त्यावेळेस त्यांनी त्यांच्याशी चर्चा झाली ट्रीटमेंटबद्दल, त्यांना सांगितलं असं असं, तर त्यांनी आम्हाला शिलाजीतचा फॉर्म्युला सांगितला. तर त्यानंतर आम्ही तो मी पहिला स्वतःच्या प्लॉटला अवलंबला. उंची पण चांगली उचलून आली प्लॉटची आणि स्वतःच्या प्लॉटला वापरलं तर तिथे एक चमत्कारिक बदल दिसलाय मला. मी याच्यानंतर किती म्हणजे पहिलं किती होतं आणि आत्ता किती हाईट झाली हे पण मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवणारच आहे. म्हणजे जुना फोटो आणि नवीन फोटो तो मी दाखवणारच आहे. आणि ट्रीटमेंट केल्याच्या नंतर आपण याला शिलाजीत ट्रीटमेंटमध्ये लीफ चार्जर, <clears throat> setting charger आणि क्वालिटी चार्जर याला बाराशे बाराशे ग्रॅमचं प्रमाण घेतलं. ते फ्रूट चार्जरमध्ये भिजवलं व्यवस्थित आणि त्यानंतर त्याची एक फवारणी काढून घेतली. आणि जो उरलेला चोथा होता तो रिपीट भिजून मी पाण्यातून देखील सोडून दिला. तर आता तो जर तुम्ही पाहिलं, आता आपण याची थोडीशी जरा मुळी मुळी पाहून घेऊया. अरे बापरे, ही जर मुळी पाहिली तुम्ही तर खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप झालेली. आणि हा जो मायक्रोराईज आहे बारीक बारीक अतिशय छान दिसतोय एकदम, म्हणजे डोळ्याला दिसायला पण एकदम कापसासारखा दिसतोय आणि डेव्हलपमेंट त्या पद्धतीची झालेली आहे. जर एवढं सर्व जर असेल आणि शिलाजीत ट्रीटमेंटमध्ये जर एवढी पॉवर असेल तर तुमचं म्हणजे थोडक्यात I C यूमधलं पीक एकदम बाहेर येऊ शकतं, म्हणजे त्यात कुठलीही शंका नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी ही नक्कीच शिलाजीत ट्रीटमेंट फॉलो करावी. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आहेत पिकांमध्ये किंवा आता वातावरणामुळे काही प्रॉब्लेम येतात, कारण की वातावरण आता असं झालंय का कुठल्याही प्रकारे स्टेबल राहत नाहीये, सतत दररोज काही ना काही बदल दिसतात, तर त्याच्यामुळे जे प्रॉब्लेम येतात तर ते शिलाजीत ट्रीटमेंटने तुमचे शंभर टक्के क्लिअर होऊन जातील. सर्वांनी नक्कीच ही ट्रीटमेंट फॉलो करा. सर आता तुम्ही जर फुटवे पाहिले ह्या झाडाला, म्हणजे पूर्ण खालपासून सर्व फुटवे आहेत, पूर्ण पूर्ण म्हणजे तिथे कुठेही शंका व्यक्त करता येणार नाही. बरं, एक झाड जाऊ द्या, दोन झाड, दुसरं झाड जरी पाहिलं तुम्ही तरी पूर्ण खालपासून आहे, पूर्ण तुम्ही पाहू शकता, पूर्ण खालपासून फुटवे आहेत पूर्ण पूर्ण, म्हणजे तिथं काही म्हणजे एक्सक्यूज करताच येणार नाही आपल्याला. आणि विशेष म्हणजे ह्या प्लॉटला आत्तापर्यंत माझ्या तीन ड्रिंचिंग झाल्या, तीन ड्रिंचिंग नंतर दोनच फवारण्या झाल्या. पहिली जी फवारणी झालेली ती crop charger, fruit charger, water charger आणि एनर्जी बूस्टरची होती, आणि दुसरी जी फवारणी झाली ती शिलाजीत ट्रीटमेंटची. दोन फवारण्यांवरच हा प्लॉट आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचलाय. म्हणजे एस सी टी वैदिकची जी ताकद आहे आणि त्यात जी नवीन नवीन इनोव्हेशन होत चाललंय, समजा आर एन पी एच आले, त्यानंतर आता शिलाजीतचा फॉर्म्युला आला, म्हणजे हे सर्व फॉर्म्युले एक नंबर काम करणार आहेत, म्हणजे त्यात कुठेही आपल्याला शंका व्यक्त करता येत नाही. तर मी इतर शेतकरी बंधूंना हे सजेस्ट करेन का तुम्ही बिंदास वापरा आणि स्वतः पहिलं वापरा, अनुभव घ्या. अनुभव जर तुम्हाला शंभर टक्के आला तर तुमचा शंभर टक्के विश्वास बसतो. आणि वापरताना कृपया व्यवस्थित जसा फॉर्म्युला दिलाय राम सरांनी, ज्या पद्धतीने तुम्हाला फॉर्म्युला सांगितलाय त्या पद्धतीनेच वापरा, कारण की फॉर्म्युलामध्ये थोडी जर गडबड झाली तर तुम्हाला रिझल्टला प्रॉब्लेम येऊ शकतात. पण फक्त व्यवस्थित मॅनेजमेंट करून व्यवस्थित वापरा, एवढंच सांगतो.
चार बकेट वेगवेगळ्या घेतलेल्या आहेत आपण. आता ह्या चार बकेटमध्ये आपण प्रत्येकामध्ये आर एन पी एच टाकणार आहोत. R N P H treatment म्हणजे काय? Root charger, nutri charger, pest cleaner, health charger. त्यासाठी आपण ते सॉइल चार्जर बाराशे एम एल एका पास पाकिटासाठी घेणार आहोत. म्हणजे एका बादलीत सॉइल चार्जर पंचवीसशे एम एल, पंचवीसशे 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 त्याच्यात दोन दोन पाकिट टाकून ही R N P H treatment आपण भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर आपण काय करणार आहोत, तीन दिवस भिजल्यानंतर आपण हे आर एन पी एच अमृतजलच्या पाण्यामध्ये टाकून आपण झाडांना ड्रेंचिंग करणार आहोत. तसेच जसे ही R N P H treatment आपण झाडांना ड्रेंचिंग करणार आहोत, तसंच आपण एल एस क्यू ट्रीटमेंट ही झाडांवर फवारणी करणार आहोत. एल एस क्यू ट्रीटमेंटसाठी आपण एल एस क्यू ट्रीटमेंट करण्यासाठी आपण हे तीन ड्रम घेतलेले आहेत. एल एस क्यू ट्रीटमेंट म्हणजे लीफ चार्जर, सेटिंग चार्जर आणि क्वालिटी चार्जर तिघं आपण घेणार आहोत. त्यासाठी आपण काय करणार आहोत, फ्रूट सुपर फ्रूट चार्जर घेणार आहोत. फ्रूट चार्जर एका ग्रॅमसाठी तीन मिली घेणार आहोत. जसे की सहाशे ग्रॅमचं एक पाकिट असेल त्याच्यासाठी अठराशे मिली.
सहाशे ग्रॅमचे दोन पाकिटे घेतले तर त्याच्यासाठी छत्तीसशे एम एल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात फक्त आपण फ्रूट चार्जरमध्ये एल एस क्यू भिजवायचे आणि सॉईल चार्जरमध्येच फक्त आर एन पी एच भिजवायचे, याच्यात पाणी टाकायचं नाही आहे. R N P H treatment आणि फवारणीतून देणारी एल एस क्यू ट्रीटमेंट यालाच आपण शिलाजी ट्रीटमेंट असे म्हणतो. ही शिलाजी ट्रीटमेंट राम सरांनी आपल्याला दिलेली आहे.